सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी दाखल आरोपपत्रामधून आरोपींनी संतोष देशमुख यांच्यासोबत केलेल्या कौर्याचा एक एक भाग समोर येत आहे. नराधम आरोपींनी बेदम मारहाण करत असताना सरपंच संतोष देशमुख हे त्यांना कळकळून विनंती करत होते की अशी माहिती समोर आली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे झालेल्या हत्येमुळे राज्यभरात खळबळ उडाली होती. या हत्याकांडावरून जनप्रक्षोभ उसळल्यानंतर या प्रकरणाच्या तपासाला गती घेऊन आरोपींना अटक झाली होती. त्यानंतर या प्रकरणातील आरोपपत्र दाखल झालं. ९ डिसेंबर रोजी सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण केल्यानंतर आरोपींनी त्यांना ठार मारण्याच्या हेतूने बेदम मारहाण करण्यात आली. या मारहाणीमुळे घायल झालेले सरपंच संतोष देशमुख हे आरोपींकडे कळकळीची विनंती करत होते. माझे हात पाय तोडा, पण माझ्या मुलांसाठी मला जिवंत सोडा, अशी विनंती ते आरोपींकडे करत होते. मात्र या विनंतीमुळेही आरोपींना कुठलाही कळवळा वाटला नाही. त्यांनी अत्यंत निर्दयीपणे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली. तसेच हत्या केल्यानंतर त्यांच्या मृतदेहाचीही विटंबना केली. दरम्यान ही घटना घडली त्या दिवशी ९ डिसेंबर २०२४ रोजी दुपारी 3:22 वाजता सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगले, कृष्णा अंधारे, जयराम चाटे व महेश केदार यांनी सरपंच संतोष देशमुख यांना उमरी टोलनाका येथे अडवले. त्यानंतर त्यांची काळी जीप व कार या दोन वाहनांमधून अपहरण केले. आरोपींनी प्लास्टिकचा पाईप, लोखंडी गॅस, क्लचची वायर व काठीचा वापर केला. सरपंच संतोष देशमुख यांना चिंचोली टाकळी शिव येथे घेऊन गेले. तेथे अमानुष मारहाण करत खून केला. सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास त्यांचा मृतदेह दैठणा फाटा येथे टाकून आरोपी पळून गेले. तुम्हाला या सर्व घटनेबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण न्यूज अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.